मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता एक एक करून सगळेजण बाहेर चाललेले असतात. पहिल्यांदा चिकू आणि जो अजित असतो ते बाहेर जातात. तर आता त्यांच्यानंतर रत्ना काकी येतात. तर रत्ना काकी म्हणतात की काय हो, काय झालं आबा? तर आबा म्हणतात की कुठं चाललाय तुम्ही? तर आता रत्ना काकी म्हणते की मला बाहेर आहो, आज भजन नाही का मंदिरात, मला तिकडे जायचं होतं. तर आता लगेच आबा म्हणतात की नेमकं सगळ्यांचं काय चालू आहे, एक एक करून सगळेजण बाहेर जात आहात. तर आता लगेच रत्ना काकी म्हणते की कुठं काय चालू आहे, मला बाकीच्यांचं माहिती नाही पण मला भजनाला जायचं आहे. तर आता आबा म्हणतात की आता घरी तसं पण कोणीच नाही आहे ना, त्यामुळं मी पण येतो, मला पण भजनाला यायचं आहे, चला आपण जाऊयात. तर आता लगेच मालती रत्ना काकी म्हणते की नाही नाही आबा, तुम्ही नाही येऊ शकत भजनाला, तुम्ही घरीच थांबा, अहो घरी कोणीतरी लागल ना. आणि रत्ना काकी तिथून जाते. तर आता इंद्र आणि राणीला पण जायचं असतं, तेवढं ते लपून राहतात. तर आता ते सोप्या पाठीमागं लपतात आणि आबा घरात येतात आणि आबा घरात गेल्यावर तिथे दोघं गपचूप तिथून निघून जातात. तर आता आबा म्हणतात की नेमके सगळ्यांचं काय झालं होतं ना काय माहिती. तर इकडं इंद्र आणि राणी गाडीत बसून चाललेली असतात. तर आता राणी विचारते काय हो इंद्र सर, तुमची शाळेतली एखादी मैत्रीण असेल ना? तर आता लगेच इंद्र म्हणतो की नाही, माझी कोणी मैत्रीण नाही आहे. तर आता राणी इंद्राला विचारत असते, इंद्र राणीला विचारतो की मग राणी तुझा असेल ना मित्र? तर आता राणी म्हणते की नाही, असं कधी होऊ शकत नाही, अहो पाऊस आणि ते सगळं एकत्र यावं लागतं तेव्हा कुठं हे सगळं जुळतं, तुमच्यासोबत घडलं आहे का, कधी आला आहे का पाऊस? तर आता लगेच इंद्र म्हणतो की नाही नाही, असं तर माझ्यासोबत अजून कधी घडलेलंच नाही आहे असं बोलतो. तर आता लगेच इकडं जी मालती आणि आबा दोघंच असतात. मग त्या दोघं एकमेकाशी बोलल्याशिवाय घरी कुणीच नसतं, त्यामुळे आता मालती खीर वगैरे सगळा स्वयंपाक बनवते आणि दोघे तिथे डायनिंग टेबलवरती जेवायला येतात. आणि ते जेवायला बसल्यावरती आता आबा म्हणतात राणीने खीर कशी बनवली ना काय माहिती, खाऊन तरी बघतो. आणि आबा खीर खाऊन बघतात आणि म्हणतात की राणीने खीर अगदी तुमच्यासारखी बनवली आहे मालती, तुम्ही जशी बनवता ना तशीच खीर राणीने बनवली आहे. तर आता लगेच मालती म्हणते काय बोलताय, ही खीर तर मी बनवली आहे आणि हे मालती तर राणीचं का कौतुक करतायत काय माहिती असं बोलते. तर आता इकडं राणी इंद्रन ते सगळेजण फिरायला आलेले असतात. तर बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.